रूपावर फिदाच झाला शहर पुण्याचा कवी, तुझ्या रूपावर फिदाच झाला शहर पुण्याचा कवी, तुझ्यासारखी मस्त कविता जगण्यासाठी हवी. तुझ्या रूपावर फिदाच झाला शहर पुण्याचा कवी, तुझ्यासारखी मस्त कविता जगण्यासाठी हवी. कमाल आहे गडे गालावर लाज पाखरू उडे पाय ग, उंबरठ्याला आडे पायरी निखळली लालडे. अवघड होता चढून आलो तुझ्या दिलाचा घाट ग, अवघड होता चढून आलो तुझ्या दिलाचा घाट ग, तुझ्यासारखा तुझा इलाखा कुठेच नाही वाट ग. शिवार होता उघडा उघडा बघत राहिला गडी रांगडा, शिवार होता उघडा उघडा बघत राहिला गडी रांगडा, मनात उरला फक्त तेवढा तुझ्या रूपाचा मदन केवडा. काय गंमत अफलातून उफाळले तुफान ज्वानीतून, निथळले दवही पानातून, जुईच्या नाजूक देठातून, जुईच्या नाजूक देठातून, कळ्यांच्या कवळ्या ओठातून, कळ्यांच्या कवळ्या ओठातून, घनांच्या घरघर डोळ्यातून, घनांच्या घरघर डोळ्यातून, नदीच्या खळखळ पात्रातून, नदीच्या खळखळ पात्रातून, हवेच्या सळसळ येण्यातून, हवेच्या सळसळ येण्यातून, उन्हाच्या उन्हाच्या निर्मळ उन्हाच्या सळसळ येण्यातून, नदी नभाच्या निर्मळ पाण्यातून, नभाच्या निर्मळ पाण्यातून निघाली वीज एक रांगून. कविता कशी असते? नभाच्या निर्मळ पाण्यातून निघाली वीज एक न्हावून, निघाली वीज एक न्हावून, भेटली आम्हालाच येऊन भेटली. मित्र, जास्त काही सांगत नाही, फक्त एक गझल आपल्या पुढे सांगतो.